मित्रांनो, चला तर मग आपण पाहणार महाराष्ट्र पोलीस कारागृह शिपाई भरती यांचे प्रश्नोत्तर. तर थोडक्यात आपण माहिती घेऊन बघूया याची उत्तरं. तर मित्रांनो, लक्ष घ्या. प्रश्न पहिला, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली आहे? तर मित्रांनो, याची उत्तर येत असल्यास कमेंटमध्ये सांगा. चला तर मग मित्रांनो, पर्याय बघू. 1 मे 1960 रोजी ऑप्शन ए, ऑप्शन बी 1 मे 1991, ऑप्शन सी 1 जून 1960, ऑप्शन डी 1 मे 1968 रोजी. योग्य पर्याय माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, याचे उत्तर आहे ऑप्शन ए 1 मे 1960 रोजी. योग्य पर्याय ऑप्शन ए. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राचे पहिले महासंचालक DGP कोण होते? तर मित्रांनो, याचे पर्याय पण बघूया. Option A ASM Deshmukh, option B RS Waikar, option C RD Bhosale, option D BG Deshpande. तर मित्रांनो, याचे योग्य पर्याय तुम्ही सांगा. तर याचे आन्सर आहे मित्रांनो RS Waikar, option B. मित्रांनो, प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत 2025चे? तर मित्रांनो, याचे ऑप्शन आहेत option A Bhagat Singh Koshyari, option B Ramesh Bais, option C Arif Mohammad Khan, option D Acharya Devvrat. तर मित्रांनो, उत्तर येत असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. योग्य आन्सर आहे रमेश बैस, ऑप्शन बी. मित्रांनो, प्रश्न चौथा, मराठा साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर ऑप्शन बघूया. Pune option A, B Raigad, C Delhi आणि ऑप्शन डी आहे सातारा. तर मित्रांनो, येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याचे उत्तर आहे ऑप्शन बी रायगड. प्रश्न पाचवा, पेशवे घराण्याची राजधानी कोणती होती? Option A Pune, option B Satara, option C Kolhapur, option D Nashik. तर याचे उत्तर आहे ऑप्शन ए पुणे. प्रश्न सहावा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A Torna, option B Harishchandragad, option C Kalsubai, option D Ratangad. तर मित्रांनो, उत्तर कमेंटमध्ये सांगा. ऑप्शन सी कळसुबाई हे उत्तर आहे. प्रश्न सातवा, गोदावरी नदीचा उगम कुठे आहे? तर मित्रांनो, पुढील चार ऑप्शन आहेत. Option A Bhandara, option B Trimbakeshwar, option C Mahabaleshwar, option 4 D Amravati. तर योग्य पर्याय निवडा.
उत्तर आहे ऑप्शन बी त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे आहे. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? तर मित्रांनो, ऑप्शन बघूया. CO2 option A, option B H2O, option C NaCl, option D O2. तर योग्य पर्याय निवडा. तर उत्तर आहे ऑप्शन बी H2O पाण्याचे रासायनिक सूत्र आहे. प्रश्न नववा, चंद्रयान 3 मोहिमेत भारताने चंद्राच्या कोणत्या ध्रुवावर यशस्वी लँडिंग केले? तर मित्रांनो, ऑप्शन आहे उत्तर ध्रुव, ऑप्शन बी आहे दक्षिण ध्रुव, ऑप्शन सी आहे पूर्व भाग, ऑप्शन डी आहे पश्चिम भाग. तर योग्य पर्याय तर मित्रांनो, योग्य पर्याय आहे दक्षिण ध्रुव, ऑप्शन बी. प्रश्न दहावा, जर A is equal to 1, B is equal to 2 आणि C is equal to 3 तर पोलीस या शब्दाची आकडी बेरीज किती? उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर उत्तर आहे ऑप्शन ए 60.